राम राम मंडळी, या शेतामध्ये चहा घ्यायला. या आता 4 वाजले आहेत आणि चहाचा वेळ झालेला आहे आमचा. हे बघा, हे बघा, शेळीच्या दुधाचा प्युअर चहा. हे बघा, एकदम ढवळा शिपीत चहा आहे मित्रांनो. या तुम्ही पण घेऊ आपण सगळे मिळून चहा. इतका घटवट दुधाचा चहा असतो मित्रांनो शेळीच्या. ही आपली गरिबाची गाय आहे, ती गाईच्या दुधाचा चहा आहे गरिबाच्या. आता 4चा टाईम होत आला, म्हणलं चला एकदा चहा घेतला की मग शेळ्या सोडायच्या, शेळ्या चारायच्या. हे लागले वरडायला ते आता इकडं, यांचा टाईम झाला सोडायचा आता. शेतामधले सारखी मजा येत नाही मित्रांनो चहा घ्यायची, पार्टी शेतातली. ह्या जुन्या आठवणी आहेत ह्या. आता काय हॉटेलचं आणि याचं आणि त्याच्यापेक्षा इथं शेतात मस्त जेवण पद्धतशीर चहा नाश्ता इथं केलेला एकदम आनंदी आनंद. बघा आता शेतात कशा तुरीला बघा कशा शेंगा आल्या आमच्या,
ते खातो सोन्या. ते खाऊ.
कशी लोंबली पहा तरी पाणी नाही. आता पाणी सोडू आता. हे बघा, हे रोटावेटर हाणलं याच्यामध्ये. आता याच्यामध्ये गहू पेरायचं आहे, रान वालायचं, त्यावेळेस आपण पाणी देऊ तुरीला, म्हणजे मग जरा तुरी चांगल्या पद्धतीनं शेंगा येतील तुरीला. अशा पद्धतीनं आता आपलं नियोजन चालू आहे मित्रांनो. पण आता काय करता, 8 दिवस झाले डिप्पी जळालेली, डिप्पीचंच नियोजन लागणार, कोणी पैसे जमा करण्यात. आता इतके दिवस इलेक्शनमध्ये गेलं प्रचारामध्ये, तर उद्या निकाल लागूस तर काही मेळ लागत नाही. आता उद्या न्यायची म्हणजे डिप्पी, आता उद्या काय होतं काय माहीत पुन्हा. असं म्हणता म्हणता लेट होत चाललंय. बघा कसा एकदम प्युअर चहा झाला मित्रांनो. हा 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 हा, बघू शकता तुम्ही. हा बर्फीसारखा चहा झाला एकदम. आता रान ओलायचं, पुन्हा रान ओलून 4-5 दिवस लांबणार, म्हणजे आता बराच लेट होतं गहू. पण चला हो झाला तर त्याचं काय लगे, खायपुरते झाले, कुटुंबाला भरपूर झाले आपले. 8-10 वाणे जरी झाले तर अर्धा एकर शेत आहे मित्रांनो, याच्यामध्ये गहू पेरून देणार आहे आपण पूर्ण. कोणत्या जातीचा पेरावा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. चांगली क्वालिटीचा कोणता आहे तो, झडती कोणत्याला चांगली आहे तुमच्या हिशोबानं सांगा कमेंटमध्ये नक्की. आम्ही श्रीराम पेरत असतो, तुम्ही कोणत्या प्रकारचा पेरता ते नक्की, कोणता वाण पेरतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या पद्धतीनं आपण बघू, चांगल्या क्वालिटीचा असला तर पेरू तुमच्या पद्धतीनं.
चहाला चांगली चहा आलेली आहे मित्रांनो आता. एकदम बढिया चहा झालेला दिसतोय बघा. चला तर घेतो आम्ही चहा आता.
शेकी.
भेटूया अशाच दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो.